निवडणुकीच्या तोंडावर पंढरपूर पोलिसांनी जप्त केले गावठी पिस्तूल, आरोपी अटकेत. पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने गावठी बनावटीचे पिस्तूल हे जप्त केले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या युवकाला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पंढरपूर शहरातील इसबावी परिसरात अभिजित रामा भोरे, राहणार पवारनगर इसबावी, हा युवक कमरेला गावठी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पंढरपूर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदारांनी सदर युवकास गराडा घालून पकडले आहे. त्याच्याजवळ देशी बनावटीचा कट्टा म्हणजेच पिस्तूल एक राऊंड आणि 12 बोर रायफलचा एक राऊंड आणि लोखंडी बनावटीचे वाघनखे हे पोलिसांनी त्याच्याकडून जप्त केले आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ, सहाय्यक फौजदार राजेश गोसावी, नागनाथ कदम, पोलीस हवालदार शरद कदम, सूरज हेंबाडे, शिरमा गोडसे, बिपिन ढेरे, नवनाथ माने, सचिन हेंबाडे, पोलीस शिपाई शहाजी मंडले, निलेश कांबळे, समाधान माने, बजरंग बिचुकले आणि सायबर शाखेचे पोलीस अंमलदार योगेश नरळे यांनी केली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.